सामाजिक क्षेत्रात सामाजिक कार्यातून आपली छाप उमटविणारे सामाजिक कार्यकर्ता, संत गाडगे महाराज स्वच्छता अभियान प्रमुख, लायन्स क्लब अध्यक्ष व शाकांबरी प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष Satish Agarwal यांनी भारतीय स्वातंत्र्याचा उत्सव आपल्या घरी आयोजित करून आपल्या देशभक्तीचा जल्लोष कार्यक्रम दिसून आले. आज आपण पाहत आहोत की शासकीय कार्यालय, निमशासकीय ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम होत आहे, परंतु आपल्या परिवार, आपलं कुटुंब, आपले मित्र यांना घेऊन कुणीही भारताच्या स्वातंत्र्याचा महोत्सव साजरा करत नाही. म्हणून सामाजिक कार्यकर्ता Satish Agarwal यांनी याची सुरुवात आपल्या घरापासून केलेली आहे. आपल्या घरातील सदस्य, मित्रपरिवार व कामगारांना सोबत घेऊन ध्वजारोहणाचा कार्यक्रम Satish Agarwal यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार अनवर खान यांनी केले. देशभक्ती गीत सादर करून मिठाईचं वितरण करण्यात आले. यावेळी विजय अग्रवाल, अनिल अग्रवाल, सुनील अग्रवाल, अंकित अग्रवाल, सुमन अग्रवाल, अश्विन अग्रवाल, हर्षद अग्रवाल, विशाल अग्रवाल, कल्पना अग्रवाल, शोभा अग्रवाल, गजानन तायडे, निलेश मुळे, धीरज तळोकार, अंकुश चुडे, गजानन धमाल, छाया शिंदे, वैशाली लाडे, उषा मोहड व इतर मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भारत माता की जयघोष करून भारत कार्यक्रमानं सांगता करण्यात आली. आज प्रत्येक जाती धर्मामध्ये लोक धार्मिकता उत्सव सण आपल्या परंपरानुसार करतात. त्यांचा उद्धव सुद्धा उत्सव सुद्धा दुगुणा करतात. परंतु स्वतंत्र महो स्वतंत्रता महोत्सव सुद्धा सर्वांनी आपला उत्सव समजून प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी या उत्सवाचा आनंद घ्यावा असं आवाहन सामाजिक कार्यकर्ता Satish Agarwal यांनी केलंय. India news R seven, Anwar Khan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.